कजगाव तरवाडे रस्ता दुरुस्ती कामाने धुळीने प्रवासी त्रस्त. कजगाव ते तरवाडे रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू असून भरावाच्या स्वरूपात मुरुम माती टाकले जात असल्याने मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण होत असून प्रवासी वर्ग त्रस्त झालेला आहे. दर 20 मीटरचा अंतरावर मोरी बांधकामाचे काम सुरू असून फलक नसल्याकारणाने अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नसल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थ विजय साळुंखे, समाधान नाभिक, भोला पाटील, गोविंदा माडोळे यांनी Divya Maharashtra News कडे केली आहे. सध्या उन्हाळा असल्याने पाणी उपलब्ध नसल्याकारणाने रस्त्यावर पाणी टाकू शकत नाही. मात्र स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने उपलब्ध झाल्यास रस्त्यावर पाण्याचा वापर करून करणार असल्याची माहिती Divya Maharashtra News चॅनलचे उपसंपादक सतीश पाटील यांच्याशी बोलताना सांगितले आहे.
सर, आम्ही आज स्पॉट निरीक्षणला भेट दिली. तुमचा जो कजगाव ते तरवाडे रस्त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे, या ठिकाणी जे प्रवासी आज हे करतायत भर उन्हाळ्यात आणि त्यांची जी दयनीय अवस्था होते, जो फपुटा वगैरे उडतोय, याविषयी तुम्ही काय काळजी घेणार आहे, काय माहिती सांगता?
सर, आम्ही काळजी तर घ्यायचा प्रयत्न पूर्णपणे प्रयत्न करतोय. असं नाही की आम्ही प्रयत्न करत नाही. पण कसं आहे, काही कारणास्तव मला पाणी नाही अवेलेबल नाही आहे इथं या एरियामध्ये. तर आम्ही तसं गावकऱ्यांशी बोललेलो आहे. आता लवकरात लवकर आम्ही पाण्याची व्यवस्था करतोय आणि तसं आम्ही प्रयत्न करू.
पाणी उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही पाण्याचं हे करणार आहे असं तुम्ही सांगताय.
हो हो हो.
त्यानंतर जे कॉन्ट्रॅक्ट झाला याची अंदाजे रक्कम किती?
सर, ते त्याची तर काही अजून माहिती नाही, मला पण नाही माहिती.
बरं बरं तुम्ही आज इथं स्पॉटला काय काम करताय?
मी आता कटिंग वगैरे करतोय, बेंचिंग करतोय.
बरं, मोऱ्या वगैरेंची संख्या किती आहे?
बोऱ्यांची संख्या इथं प्रत्येक आम्ही 20-20 मीटरला बोऱ्या लावतोय. तर तसं.
बोऱ्या लावण्याचा काय विषय?
बोऱ्या लावण्याचं असं आहे की डायव्हर्जन आपण बनवतोय किंवा कुठे बेंचिंग करतोय, तर त्याच्यामुळे असं अपघात झाला नाही पाहिजे बुवा. त्याच्यामुळे रात्री वेळ किंवा असं रात्री दिवसा असं काही अघटित नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे आपण ते बोऱ्या लावतो.
आपल्या याची रुंदी किती आहे?
10 मीटरचा रोड आहे आपला.
10 मीटरचा रस्ता आहे का? ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद. काय.